गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी तालुक्यातील नायगाव येथे अंकुश एंटरप्राइजेस या इलेक्ट्रॉनिकच्या दुकानावर मधुकर लहाने व समाधान कुंवर या दोघा युवकांनी येथील दत्तात्रय रामचंद्र शिंदे यांच्या अंकुश एंटरप्राइजेस हे इलेक्ट्रॉनिक्स दुकानामध्ये येत नायगावमध्ये दुकान चालवायचे असेल तर फ्रीज व टीव्ही दे, नाहीतर 50,000 रुपये दे अशी मागणी केली व धक्काबुक्की करत मारहाण करण्यात आली. जर पैसे अथवा वस्तू नाही दिले तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तसेच पोलिसात तक्रार दिली तर दुकान पेटवून टाकू अशी धमकी देखील देण्यात आली. त्यांच्या या त्रासाला कंटाळून येथील दुकानदारांनी ही गुंडगिरी बंद व्हावी या हेतूने गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी दत्तात्रय रामचंद्र शिंदे यांचा मुलगा निखिल याने फोनवरून याबाबत MIDC police ठाण्यात आरोपींविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला. याबाबत पोलिसांचा या गुंडांना पकडण्यासाठी शोध सुरू झाला व MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक भरत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, पोलीस हवालदार भगवान शिंदे, योगेश शिंदे, संतोष टेमगर, पोलीस नाईक अमोल गुंजाळ, पोलीस शिपाई रोहित सानप, पोलीस हवालदार संध्या यादव आदींनी या आरोपितास अटक करत त्यांची नायगावातून पायी दिंडी काढत नाशिक जिल्ह्यात फक्त कायद्याचा बालेकिल्ला असल्याची प्रचिती पुन्हा एकदा येथील ग्रामस्थ व सिन्नरकरांना करून देण्यात आली. तसेच अशा गुंड प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी नागरिकांनी कुठलीही भीती मनी न बाळगता पोलिसांना याबाबत माहिती द्यावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी गुंडगिरी करणारे मधुकर लहाने वय 25 वर्ष, राहणार सोनगिरी, नायगाव, तालुका सिन्नर व समाधान कुंवर वय 21, राहणार नायगाव, तालुका सिन्नर यांची चांगलीच धिंड काढण्यात आली. SN न्यूजसाठी सुजल shitole.
दिनांक 20/11/2025 रोजी MIDC Sinnar police station हद्दीतील नायगाव, तालुका सिन्नर या गावातील एक इलेक्ट्रॉनिक दुकानदार यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की दोन आरोपींनी त्यांच्या दुकानात घुसून त्यांच्याकडे फ्रीमध्ये फ्रीजची, टीव्हीची मागणी केली. ते TV द्या नाही तर 50,000 रुपये द्या, तुम्हाला दुकान चालवायचे असेल तर, आणि त्यांना धक्काबुक्की केली. त्यांच्या तक्रारीवरून MIDC Sinnar police स्टेशनला तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. कोणी आरोपी कोणाकडे खंडणी वगैरे मागत असेल तर माझे नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि तक्रार करण्यास कुठलाही निसंकोच करू नये.